नमस्कार मित्रांनो, मी दीपाभाऊ सांगतो चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीवर जी घरात प्रत्येकाच्या आयुष्यात असते, पण आपण अनेकदा विसरतो, ती म्हणजे पालकांचा मान, त्यांची आज्ञा. आईवडील म्हणजे कोण? आपल्या लहानपणापासून मोठं करणारं, रात्रभर जागत जागं राहून आपल्या छोट्या छोट्या चुका माफ करणारं, असे एकच लोक असतात, आई आणि बाबा. आपण पडल्यावर उठवतात, भुकेलेलं असताना खाऊ घालतात, चुकीचं केलं तरी साथ देतात. हे सगळं कोण करतं? आईवडीलच ना. आजच्या मॉडर्न काळात मोबाईल, पैसा, नोकरी, धावपळ यात आपण अडकतो. इतके अडकतो की आपल्या आईबाबांसाठी वेळच नसतो. खूप मुले मोठे होतात, पैसा कमवतात, पण पालकांना दगडासारखं वागवतात. हेच बघून मनाला कधी कधी त्रास होतो. एक छोटा मुलगा होता मित्रांनो, आईचा आवडता, बाबांचा लाडका. मोठा झाला, कामाला लागला, घरापासून दूर राहू लागला. आई दररोज फोन करायची, कसा आहेस बाळा? पण मुलगा म्हणायचा, अहो आई, मी बिझी आहे, नंतर बोलतो. थोडे काही महिने असेच गेले. आई बाबा शांत वाट बघत होते, पण तो मुलगा वेळच काढत नव्हता. एक दिवस मुलाला बातमी आली, आई आजारी आहे. तो धावत गेला. आईच्या हातात सलाईन, पण चेहऱ्यावर स्मित होतं. आई म्हणाली, बाळा, तू आलास, आता काही होणार नाही. मुलाच्या डोळ्यातलं पाणी आलं. तो म्हणाला, आई, मी तुला वेळच दिला नाही. आई शांतपणे म्हणाली, वेळ नाही दिलास चालेल बाळा, पण मन दे, मान दे, तो कधी तोडू नको. हे एकच वेळ आयुष्य बदलायला पुरेसे आहे. मित्रांनो, आपल्याकडे पैसे असतील किंवा असेल नसेल, पण पालकांचा आशीर्वाद नसला तर आयुष्यात आनंद नसतो. मित्रांनो, आईवडिलांसाठी महाग वस्तू नाही लागत, त्यांना फक्त आपला वेळ, आपलं प्रेम आणि आपला मान लागतो.
आजपासून एक छोटी प्रतिज्ञा करूया. दररोज आईबाबांशी 5 मिनिटे बोलूया. त्यांना कधी कठोर शब्द बोलू नका. त्यांच्याकडे लक्ष द्या आणि त्यांचा मान कधी तोडू नका. कारण आईवडील परत मिळत नाहीत, त्यांचं प्रेम जगात कुठे मिळत नाही. हेच काही शब्द तुमचा दीपाभाऊ सांगतो. आणि जर ही शिकवण आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.